शारदा घाईघाईत रोजची कामं उरकण्यात व्यस्त असताना आनंदाने ओरडत बाबू घरात शिरला. आई, बाबा मी पहिल्या नंबरवर पास झालो. शारदाच्या हातातले प्रगती पुस्तक ठेवून चौथीत गेलेला बाबू अक्षरशः नाचायला लागला. शारदाच्या डोळ्यातून घटाघट अश्रू वाहत लागले. तिने वसंताला नीट बसवलं व प्रगती पुस्तक त्याच्या हातात दिलं. अशा प्रतिकूल परिस्थितीत पोरांना असाधारण यश मिळालेलं पाहून त्याच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. त्याने बाबूला मिठीत घेतलं व असाच खूप खूप मोठा हो पोरा, तुमची आई जीवापाड मेहनत करते तुमच्यासाठी असं म्हणून त्याला कुरवाळत राहिली. जवळचे उभे असलेले सोहळा बघून गाल फुगवून म्हणाली, माझे लाड कुणीच करत नाही होय? कट्टी सर्वांची. हे ऐकून सगळ्यांना हसू आलं व शारदाने उचला कुशीत घेतला. प्रेमाचा आगेव ओसरल्यानंतर अकरा रुपयांचे पेढे घेऊन ती मुलांना घेऊन स्वामी समर्थ मठात गेली. मठ झाडण्याची नित्य सेवा पार पाडली. अनन्य भक्तिभावाने समर्थांना नैवेद्य दावला व कामाला निघाली. दररोज घरची कामं उरकून ती आधी समर्थ मठात जाऊन संपूर्ण मठ आरशासारखं स्वच्छ झाडत असे आणि मग आपल्या पुढील कामाला जात असे. वर्षानुवर्षे तिची ही निस्वार्थ सेवा अखंड व अविरत सुरू होती. शारदाच्या लग्नाला अकरा बारा वर्षे होत आले होते. ती शारदाच्या लग्नाला अकरा बारा वर्षे होत आले होते. ती अगदी लहान असतानाच अत्यंत जर्जर झालेली घराची भिंत अंगावर पडण्याचे निमित्त होऊन तिचे आई व वडील दोघांनीही जगाचा निरोप घेतला होता. शारदा तिच्या आजीसोबत बाहेर गेलेली असल्याने ती व तिची आजी दोघी वाचल्या. तिच्या आजीनेच तिला लहानाचं मोठं केलं होतं. आजी मोठी धीराची होती. दिवसभर काबाडकष्ट करून रोज संध्याकाळी थोडा वेळ शारदाला देऊन ती समर्थ मठात विसावत असे. तेव्हापासूनच शारदाच्या मनात श्रद्धा, भक्ती व संस्कार बीज कायमचं रोवलं गेलं होतं. जीवनात कितीही मोठं संकट आलं तरी त्यातून तारणहार परमेश्वर सदैव आपल्या पाठीशी असतो. आजीने अगदी सहजपणे शारदाच्या बालपणाचा विडंबना होत. शारदाही लहानपणापासूनच चौकात व हुशार असल्याने इयत्ता तिसरीपर्यंत शाळा शिकूनही तिला उत्तम प्रकारे लिहिता वाचता येत होतं. आपल्या नंतर पोरीला कुणालाच आधार राहणार नाही हे जाणून शारदाच्या आजीने लवकरात लवकर राहणाऱ्या भावकीतल्या एका भल्या पोरासोबत म्हणजेच वसंताबरोबर तिचं लग्न लावून दिलं व समाधानाने डोळे मिटवले. छोट्या मोठ्या बांधकामाचे ठेके घेऊन काम करणारा वसंत गरीब असला तरी निस्वार्थी, कष्टाळू स्वभावी व मेहनती असल्याने त्या दोघांचा संसार सुखात सुरू होता. यातच आकाश बाबूचा चिऊचा जन्म झाला व त्यांचा संसार वृक्ष अधिकच बहरला. पण नियतीला हे सगळं नाही भावलं. एक दिवस अचानक त्यांच्या सुखावर दुर्दैवाची सावली पडली व साईटवर काम करत असताना चक्कर येऊन वसंता उंचावरून खाली.
पडला. त्याच्या एका हाताला व एका पायाला भयंकर दुखापत झाली. डॉक्टरांनी ऑपरेशन हाच एकमेव इलाज सांगितला व अपयशाची आशंका असल्यामुळे तो अंथरुणात पडून. ती दिवसभर विनाकारण संघर्ष करत होती. वसंताच्या ट्रीटमेंटकरता पुण्याकडून. आली. पण तरीही देवाच्या कृपेने सगळं काही लवकर ठीक होईल अशी श्रद्धा ज्योती तिनं मनात ठेवली होती. एका दिवशी रोजच्या प्रमाणे चिऊला घेऊन शारदा स्वामी मठात नित्यानं गेली असताना एक सदृश तिला तिने.
अत्यंत शोभून दिसत होता. जवळच थांबून ते जायला निघाले व गाडीत बसणार इतक्यात चिऊ वाऱ्याच्या वेगाने त्याच्या जवळ गेली व बाबा तुमची शाल असं म्हणत त्याची मठात राहिलेली शाल त्यांना परत केली. त्यावर ते शांतपणे हसले व म्हणाले.
त्याच्याकडे. तसंच चिऊने शारदाला. दोघी त्यांना घेऊन घेऊन घरी गेल्या. आल्या वसंताला. असं म्हणून त्यांनी त्याच्या जवळच्या कापडी पिशवीतून एक पिवळं गुलाबाचं फुल व एक. त्यांच्या क्षणभर येण्याच्या घरघरात एका वेगळ्याच चैतन्याचा शिडकावा झालेला वाटत होतं. त्यांना काही सांगितल्याप्रमाणे काहीही अडचण नाही. ऑपरेशन न लाभता शारदेला.
आकाशाचं ठेंगणं झाल्यासारखं वाटू लागलं. हळूहळू करत वसंत पहिल्यांसारखा धडपडत व स्वस्थ झाला. तिथल्या शांत सात्त्विक वातावरणात शारदा पूर्णपणे हरवून गेला. दर्शन वगैरे सगळं अगदी मनासारखं पार पडल्यावर प्रसाद देणाऱ्या पुजारी बाबांनी शारदाच्या हातावर एक केशरी पेढा व पिवळा गुलाब ठेवला व शारदाच्या अंगावर सरसरून काटा उभा राहिला. तिला तिच्या घरी आलेल्या आजोबांची, तेजस्वी बाबांची आठवण आली व तिचे डोळे भरून आले व एकदा सदधित अवस्थेत पुन्हा एकदा.
तिचे डोळे भरून आले. त्याच सदधित अवस्थेत पुन्हा एकदा स्वामी मुखाने अवलोकन करताच त्याच मठात भेटलेल्या व तिच्या घरी आलेल्या बाबांचे चेहरा तिला स्वामी मुखात दिसू लागले. अपार प्रेम व भक्तीने तिचं हृदय उचंबळून आलं. तिच्या नेत्रातून अखंड अश्रूंचा महापूर लोटला व देशभात हरपलेल्या शारदाच्या मुखातून तारक मंत्राच्या दिव्य ओळी अमृताप्रमाणे पाझरू लागल्या. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. कथा विशेष गोड कथांचं अनोखं विश्व. कथा आवडल्यास.
कथा आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईबर आणि लाईक करा. धन्यवाद.